नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण भारतीय संविधान इंडियन कॉन्स्टिट्यूशन ही सिरीज पाहतोय. ही जी सिरीज आहे तर तुम्हाला पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखतीसाठी उपयुक्त ठरणार आहे. ह्या सिरीजमधलं हे पुढचे लेक्चर आहे. या लेक्चरमध्ये आज आपण फंडामेंटल राईट्स म्हणजेच मूलभूत हक्क आणि राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व म्हणजे directive principle of state policies, तर याच्यामधला जो संघर्ष आहे त्या संघर्षातून सर्वोच्च न्यायालयात उभे राहिलेले खटले आहेत आणि त्या खटल्याला अनुसरून संसदेनं केलेल्या घटना दुरुस्त्या आहेत किंवा खटले उभा राहण्याच्या अगोदर संसदेनं केलेल्या घटना दुरुस्त्या आहेत, तर याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की फंडामेंटल राईट्स अँड DPSP असं मी टायटल दिलेलं आहे, पण याचा अर्थ आपण फंडामेंटल राईट्स आणि DPSP पाहणार आहोत असं नाही. फंडामेंटल राईट्स आणि DPSPचं अगदी परीक्षाभिमुख परिपूर्ण विश्लेषण करणारे लेक्चर्स आपल्याच VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरच्या प्लेलिस्टमध्ये फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहेत. तुम्ही ते लेक्चर तिकडं पहा. हा जरा मला टॉपिक थोडासा महत्त्वाचा वाटला आणि याच्यावरती प्रश्न येण्याची शक्यता दाट आहे, त्याच्यामुळे मला वाटलं की या दोघातला संघर्ष, फंडामेंटल राईट्स आणि DPSP या दोघातला संघर्ष नक्की काय आहे, त्याच्यातली रिलेटेड घटना दुरुस्त्या कोणत्या आहेत आणि सर्वोच्च न्यायालयात उभा राहिलेले खटले कोणते आहेत, तर याची चर्चा केली जावी. तर त्या अनुषंगानं आज आपलं हे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया भारतीय संविधान या सिरीजमधलं हे पुढचं लेक्चर असेल. आलं लक्षात? बाकीचे लेक्चरसुद्धा इंटरनॅशनल रिलेशन करंट अफेअर्स असेल, 11वी आणि 12वीच्या NCERTची टेक्स्टबुक फ्री लेक्चर सिरीज असेल आणि इतर ज्या सगळ्या लेक्चर सिरीज सुरू आहेत तर त्या आपल्या VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. याशिवाय टेलिग्राम चॅनल जो आहे आपला @VJSeStudy, तर तिथं तुम्हाला सगळे अपडेट्स एका ठिकाणी पाहायला मिळतील, तर ते तुम्ही तिकडे जॉईन करू शकता. याशिवाय ज्यांचा ऑप्शनल PSIR आहे आणि जे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार GS 2ची तयारी करतात पेपर 2 मुख्य परीक्षेतला की जो पॉलिटीचा आहे, तर त्याच्यासाठी आपल्याकडे पर्सनल मेंटरशिप अवेलेबल आहेत आणि त्याच्यासंबंधीची फ्री लेक्चर्स आपल्या VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत, तर तुम्ही ते पाहू शकता. पर्सनल मेंटरशिपसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो माझा नंबर दिला त्याच्यावरती तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकता. ओके, चलो आज आपण काय पाहणार आहोत, मूलभूत हक्क आणि राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व यातला संघर्ष. त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक छोटंसं इंट्रोडक्शन देतो, म्हणजे नक्की लक्षात येईल तुमच्या की आपण कशाबद्दल आज चर्चा करणार आहोत. तुम्हाला माहितीच आहे की 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण संविधान स्वीकारलं आणि 26 जानेवारी 1950पासून त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. आता या संविधानात इतर मूलभूत हक्कांसमवेतच मालमत्तेच्या हक्काचाही त्याच्यामध्ये समावेश होता. आर्थिक आशय असलेल्या कल्याणकारी तत्वांचा समावेश मार्गदर्शक तत्वांमध्ये झाला होता आणि या तत्वांच्या कार्यान्वितीची जबाबदारी जी आहे तर ती राज्य यंत्रणेवरती सोपवलेली होती. म्हणजे जे DPSP आहेत तर त्या DPSPची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी जी आहे तर ती राज्य संस्थेवर होती किंवा राज्य सरकार किंवा केंद्र सरकारवरती ते तुम्हाला असल्याचं दिसतं. याच्यामध्ये कलम 37 त्याच्यामध्ये कर्तव्य असा शब्द नमूद केलेला आहे आणि ही अशी कर्तव्य हे आदेशरूप असतात असं म्हटलेलं आहे. ओके, हे आपण कशाबद्दल पाहतोय? मार्गदर्शक तत्वांबद्दल, बरोबर. आदेशात्मक कर्तव्य लक्षात घेऊन तत्कालिक संसदेने नव्या जोमाने मार्गदर्शक तत्वांच्या कार्यवाहीला प्रारंभ केला. म्हणजे बरोबर आहे की जर का ते DPSPची अंमलबजावणी करणे किंवा कार्यवाही करणं हे जर का राज्यसंस्थेचं काय म्हणू आपण त्याला एक कर्तव्य असेल तर त्या आदेशात्मक कर्तव्य लक्षात घेऊन तात्कालिक संसद जी होती, समकालीन संसद, तर त्यांनी नव्या जोमाने मार्गदर्शक तत्वांच्या कार्यवाहीला प्रारंभ केलेला आहे. परंतु त्यावेळेस मालमत्तेचा हक्क आणि सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय यामुळे कल्याणकारी उद्दिष्टापर्यंत जाण्यात अडथळे येतात हे संसदेला जाणवू लागलं, बरोबर. म्हणजे फंडामेंटल राईट्स आणि मार्गदर्शक राज्यधोरणाचे मार्गदर्शक तत्व याच्यामध्ये काही अडचणी निर्माण होत आहेत. ओके, आणि या अडचणी निर्माण झाल्यामुळं लोकांचं कल्याण साधण्याच्या त्या शेवटच्या टोकापर्यंत पोहोचण्यासाठी अडथळे येत आहेत हे संसदेला जाणवलं आणि त्यातून संविधानात दुरुस्ती करण्याची गरज भासू लागली. त्यामुळे संसदेने घटना दुरुस्त्या करण्यास सुरुवात केलेली आपल्याला दिसून येते. नंतर असं होत गेलं की मार्गदर्शक तत्वांच्या कार्यवाहीसाठी संसद कायदे करायची, मूलभूत हक्कांची पायमल्ली होते म्हणून नागरिकांनी न्यायालयाकडे धाव घ्यायची, न्यायालयाने बहुसंख्य खटल्यात शासनाविरुद्ध निर्णय द्यायचे, पुन्हा संसदेने घटना दुरुस्ती करायची, दुरुस्तीविरुद्ध न्याययंत्रणेने निर्णय द्यायचा, पुन्हा संसदेने घटना दुरुस्ती करायची. असं संसद म्हणजे कायदा, संसद, न्यायालय, सॉरी इथं संसदेत कायदा केला, मग तो लोकांकडे गेला, लोक म्हणणार तो विरोधात, मग न्यायालयात गेला, मग न्यायालय म्हणलं हे चुकीचं आहे, पुन्हा संसद कायदा, असं हे चक्र जे होतं तर ते चक्र चालूच लागलं. आणि याच माध्यमातून तुम्हाला मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्व याच्यामध्ये संघर्ष उभा राहिलेला दिसतो. ओके, म्हणजे त्यावेळेस संसदेनं असं म्हटलं होतं की राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करताना मूलभूत हक्कांचं उल्लंघन झालं तरी चालतंय असं संसदेचं मत होतं. कारण काय? कारण राज्यघटनेतच असं सांगितलंय की लोकांचं कल्याण साधताना DPSP म्हणजे राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करणं हे राज्यसंस्थेचं कर्तव्य आहे. आर्टिकल 37मध्ये हे कर्तव्य असं आहे असं म्हटलंय. मग राज्यसंस्थेला असं वाटलं की आपण आपलं कर्तव्य अगदी व्यवस्थितपणे पार पाडायला पाहिजे आणि जर का राज्यसंस्थेचं कर्तव्य पार पाडत असताना मूलभूत हक्कांचं उल्लंघन झालं तर ते वाजवी स्वरूपाचं असेल असं संसदेचं मत होतं. परंतु सर्वोच्च न्यायालयात ज्यावेळेस लोक जायचे की त्यांच्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन झाल्यानंतर मग सर्वोच्च न्यायालय संसदेनं कायदा केलेला रद्दबातल ठरवायचं, मग पुन्हा संसद नवीन कायदा करायची, मग पुन्हा ते लोक रद्दबातल, पुन्हा ते लोक ओरडायचे, पुन्हा सर्वोच्च न्यायालयात, असं जे चक्र होतं तर ते चालूच राहिलं. आणि मग हे राज्यधोरणाची मार्गदर्शक तत्व आणि मूलभूत हक्क याच्याबद्दलची प्रकरणं सर्वोच्च न्यायालयात जायला लागली. वेगवेगळ्या प्रकरणात वेगवेगळ्या प्रकारात सर्वोच्च न्यायालयाने वेगवेगळे निर्णय दिले, त्याला अनुसरून संसदेने घटना दुरुस्त केल्या, परत त्याला अनुसरून तो संघर्ष उभा राहिला, पुन्हा सर्वोच्च न्यायालयात गेला, हे तुम्हाला चक्र चालू राहायचं दिसतं. आता मूलभूत हक्क आणि राज्यधोरणाच्या मार्गदर्शक तत्वामधला पहिला जो खटला होता की जो सर्वोच्च न्यायालयात उभा राहिला. आता बघा, इथं आपण डिटेलमध्ये बघणार नाही, तर इथं आपण फंडामेंटल राईट्स आणि DPSP जेवढा या दोघांचा रेफरन्स येईल तर तेवढंच आपण डिस्कस करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिलं होतं चंपकम दोराईराजन, हा 1951ला सर्वोच्च न्यायालयात उभा राहिलेला खटला आहे. आता बघा, हा जो खटला आहे तर हा मद्रास, ओके, मद्रास राज्याशी संबंधित असणारा खटला आहे, त्या तत्कालीन मद्रास राज्य. आता हा खटला काय होता आणि याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय काय दिला ते सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो. बघा, सामाजिक न्याय म्हणून तत्कालीन मद्रास राज्यानं व्यावसायिक शिक्षणाची संधी समाजातील सर्व स्तरांना प्राप्त व्हावी या हेतून एक कायदा केला होता. ओके, आणि मूलभूत हक्कांचं तिथं तुम्हाला आकुंचन होतं म्हणून या कायद्याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयाकडे धाव घेण्यात आली होती. आणि सर्वोच्च न्यायालयाकडे धाव घेण्यात आल्यावर सर्वोच्च न्यायालयानं दोन महत्त्वाचे निर्णय या चंपकम दोराईराजन खटल्यात दिलेले आहेत. त्याच्यातला पहिला निर्णय आहे मूलभूत हक्क प्रधान, अपरिवर्तनीय आणि अउल्लंघनीय ठरवून न्यायालयाने संबंधित कायदा अवैध ठरवला आणि मार्गदर्शक तत्वांना गौण स्थान दिलं. ओके, म्हणजे काय, मार्गदर्शक तत्व मूलभूत हक्कापेक्षा दुय्यम आहेत असा निर्णय, पहिला निर्णय चंपकम दोराईराजन या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने दिला. आणि दुसरा निर्णय कुठला दिला, सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला की संसद मार्गदर्शक तत्वांना लागू करण्यासाठी घटनादुरुस्ती कायद्याद्वारे मूलभूत हक्कात सुधारणा करू शकते. ओके, म्हणजे संसद घटनादुरुस्ती करून मूलभूत हक्कात बदल करू शकते, म्हणजे संसदेचा घटनादुरुस्तीचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाने इथं पुनर्स्थापित केल्याचं आपल्याला दिसतं. पुढं सर्वोच्च न्यायालय असं म्हटलं, म्हणजे पुढं काय झालं बघा, कलम 19(1)(a) उल्लंघन होतंय या कारणास्तव दावा केलेल्या दोन खटल्यात, म्हणजे ब्रिजभूषण 1950चा खटला आणि रोगेश थापर 1950चा खटला, या दोन खटल्यात न्यायालयानं मूलभूत हक्कांचाच पाठपुरावा केला आणि सामाजिक न्याय संकल्पनेला गौण स्थान तिथं दिलेलं आहे. परिणामी संसदेला मार्गदर्शक तत्वांच्या अंमलबजावणीसाठी घटना दुरुस्तीशिवाय पर्याय राहिलेला नाही. आणि मग संसदेनं काय केलं, या चंपकम दोराईराजन 1951च्या सुप्रीम कोर्टाच्या निकालावरती संसदेची काय प्रतिक्रिया होती ते आपण पाहूया. संसदेनं काय केलं बघा, कलम 368 की जे घटनादुरुस्तीचं कलम आहे, या कलम 368 नुसार पहिली घटनादुरुस्ती 1951 साली करण्यात आली. ही पहिली घटनादुरुस्ती केली कधी, 1951ला. आणि हे कशाचं काउंटर होतं, संसदेने चंपकम दोराईराजन खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाच्या विरोधात ही पहिली घटनादुरुस्ती काउंटर होती की जी संसदेने केली होती. आणि कलम 15 व कलम 19मध्ये बदल करण्यात आला, बरोबर. तसंच 31A आणि 31B अशी दोन नवी कलमे मूलभूत हक्कात समाविष्ट करण्यात आली 1951च्या पहिल्या घटनादुरुस्तीनुसार. संपत्तीच्या हक्कात या घटनादुरुस्तीनं घट घडवून आणली आणि परिशिष्ट क्रमांक 9चा इथं समावेश झाल्याचं आपल्याला दिसतंय. आता ह्या पहिल्या घटनादुरुस्तीमुळं सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या आणि अनुसूचित जाती जमातीसाठी खास व्यवस्था करण्याचा अधिकार संसदेला प्राप्त झाला.
तसंच या आवश्यकतेनुसार खाजगी मालमत्ता ताब्यात घेण्याची मुभा देखील संसदेस मिळालेली आहे. म्हणजे पहिल्या घटना दुरुस्तीनं एखाद्याची जर का खाजगी मालमत्ता असेल तर ती खाजगी मालमत्ता ताब्यात घेण्याचा अधिकार किंवा मुभा देखील संसदेला मिळालेली होती. याच पहिल्या घटना दुरुस्तीनं मालमत्तेच्या हक्काला संरक्षण देण्याच्या न्यायालयाचा अधिकार जो आहे तर तो संसदेनं आकुंचित केला किंवा तो लिमिटेड केला. त्यानंतर पुढं काय झालं, 1978मध्ये संविधानात 44वी घटना दुरुस्ती करून मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करताना एखादा कायदा मूलभूत हक्कांच्या विसंगत आहे म्हणून तो न्यायालयाला रद्द करता येणार नाही अशी तरतूद करण्यात आलेली आहे. 44वी घटना दुरुस्ती करण्यात आल्यानंतर, 44वी घटना दुरुस्ती तुम्हाला माहितीच आहे. आता पुढं काय झालं बघा, 1951लाच FN Balsara हा खटल्यात न्यायालयाने मार्गदर्शक तत्वांचा पुरस्कार केला. पुढं शंकरी प्रसाद खटला की जो 1952चा होता, या शंकरी प्रसाद खटल्यात पहिल्या घटना दुरुस्तीला आव्हान दिलं होतं. मूलभूत हक्क अपरिवर्तनीय व अउल्लंघनीय नाहीत असा जो निर्णय आहे तर न्यायालयाने या ठिकाणी दिलेला आपल्याला दिसतो. ओके, हा जो 1952, सॉरी इथं 51 झाले, हा 1952चा खटला आहे. शंकरी प्रसाद खटला 1952, या खटल्यानं ही जी पहिली घटना दुरुस्ती होती तर त्या पहिल्या घटना दुरुस्तीला आव्हान दिलं आणि याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय देताना काय सांगितलं की मूलभूत हक्क अपरिवर्तनीय अउल्लंघनीय नाहीत असा निर्णय या ठिकाणी न्यायालयाने दिला. ओके, आणि त्याचाच मतितार्थ काय आहे, संसद घटना दुरुस्ती करून मूलभूत हक्कात बदल करू शकते. ओके, म्हणजे चंपकम दोराईराजन खटल्यात जो निर्णय दिला होता तोच निर्णय शंकरी प्रसाद खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने नव्याने दिला की संसद घटना दुरुस्ती करून मूलभूत हक्कात बदल करू शकते. याशिवाय कलम 13मधील कायदा शब्दात केवळ साधारण कायदे येतात, घटना दुरुस्ती कायद्याचा समावेश होत नाही. म्हणजे लक्षात ठेवा, शंकरी प्रसाद खटल्यात सर्वोच्च न्यायालयानं असं सांगितलं की कलम 13मध्ये जर कायदा हा शब्द आहे तर याच्यात फक्त सर्वसाधारण कायदे येतात, घटना दुरुस्तीच्या कायद्याचा कलम 13मध्ये समावेश होत नाही असा जो निर्णय आहे तर तो सर्वोच्च न्यायालयाने शंकरी प्रसाद खटल्यात दिलेला आहे. ओके, आता त्याच्यानंतर काय झालं पहा, थोडक्यात तुम्हाला सांगतो. परंतु या खटल्याचा निर्णय देत असतानाच सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा आपलं मत बदललं आणि बेला बॅनर्जी 1954 आणि द्वारकादास श्रीनिवास 1954 या दोन खटल्यात न्यायालयाने प्रतिकूल निर्णय दिले. आता ह्या बेला बॅनर्जी दाव्यात कम्पेन्सेशन न्यायालयाचा निर्णय म्हणजे प्रतिफल किंवा नुकसान भरपाई न्यायालयाचा निर्णय न्याय्य समप्रमाणतेचा म्हणजे जस्ट इक्विव्हॅलंट होता. तर द्वारकादास श्रीनिवास खटल्यात न्यायालयाने समाजहिताविरुद्ध व्यक्तिहिताची बाजू उचलून धरली आणि पुन्हा एकदा मूलभूत हक्कांना प्राधान्य दिल्याचं आपल्याला दिसतं. ओके, आणि मग ह्या शंकरी प्रसाद खटला असेल, बेला बॅनर्जी खटला असेल आणि द्वारकादास श्रीनिवासन खटला असेल, तर या तीन खटल्याला प्रतिसाद म्हणून संसदेने चौथी घटनादुरुस्ती कायदा करून न्यायालयाचे अधिकार जे आहेत तर ते मर्यादित केलेले आहेत. ओके, चौथ्या घटनादुरुस्तीनं. आणि पुन्हा 17वी घटनादुरुस्ती की जी 1994ला करण्यात आली, सॉरी 1994ला, इथं चुकले काहीतरी आपलं. ओके, समजलं. 17वी घटनादुरुस्ती 1964ला करण्यात आली. त्याच्यामध्ये काय झाले, या 17व्या घटनादुरुस्तीत 9वी सूची किंवा परिशिष्टामध्ये राज्य विधिमंडळाने पारित केलेले काही कायदे समाविष्ट करण्यात आले, त्यांना न्यायिक पुनर्विलोकनाच्या कक्षेबाहेर ठेवलं. म्हणजे 9वं परिशिष्ट जे होतं की जे पहिल्या घटनादुरुस्तीने ॲड करण्यात आलेलं होतं, तर त्या 9व्या परिशिष्टात काही कायदे टाकण्यात आले आणि या 9व्या परिशिष्टात टाकलेल्या कायद्यांना न्यायालयीन पुनर्विलोकन किंवा ज्युडिशियल रिव्ह्यू ही जी तरतूद होती तर ती त्यांना लागू होणार नाही, असा निर्णय 17व्या घटनादुरुस्तीनुसार संसदेनं आपल्याला घेतलेला दिसतो. आता पुढं काय झालं, पुढं आला गोलकनाथ खटला की जो 1967 साली सर्वोच्च न्यायालयात उभा राहिलेला होता. आता हा खटला काय होता आणि सर्वोच्च न्यायालयाने याच्याबद्दल निर्णय काय दिला तर ते सर्वप्रथम आपण पाहूया. गोलकनाथ खटला 1967चा, या फिर्यादीने काय सांगितलं होतं की मार्गदर्शक तत्वांमुळे मूलभूत हक्कातील कलम 14, 19, 1 F आणि G या कलमांचा संकोच होतोय अशी तक्रार केली आणि पहिल्या, चौथ्या आणि 17व्या घटनादुरुस्तीला या गोलकनाथ खटल्यानं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलेलं आहे किंवा सर्वोच्च न्यायालयानं या पहिली घटनादुरुस्ती, चौथी घटनादुरुस्ती आणि 17वी घटनादुरुस्ती या तीन घटनादुरुस्त्यांना गोलकनाथ खटल्यात सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलेलं होतं. या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने शंकरी प्रसाद व सज्जन सिंग खटल्यातील आपले निर्णय रद्दबातल ठरवले. म्हणजे शंकरी प्रसाद खटल्यातला जो निर्णय होता की तिथं मूलभूत हक्क हे अपरिवर्तनीय आणि अउल्लंघनीय नाही आहेत, त्याचं उल्लंघन करता येतं असा निर्णय जो शंकरी प्रसाद खटल्यात दिला होता सर्वोच्च न्यायालयाने आणि सज्जन सिंग खटल्यात, तर तो निर्णय सर्वोच्च न्यायालयाने रद्दबातल ठरवला. पहिली, चौथी आणि 17वी घटनादुरुस्तीमुळे मूलभूत हक्कांचा संकोच होतोय असा सुद्धा निर्णय या गोलकनाथ खटल्यात सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. परंतु या खटल्यात म्हणजे गोलकनाथ खटल्यात पूर्वीच्या दुरुस्त्या असल्यामुळे त्यांना वैध ठरवण्यात आलं. मात्र यापुढं म्हणजे 1967च्या खटल्यानंतर यापुढं मार्गदर्शक तत्वांच्या अंमलबजावणीसाठी संसद कोणतेही मूलभूत हक्क बदलू किंवा काढून टाकू शकत नाही असा जो निर्णय आहे तर तो सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. आणि या निर्णयामुळे घटनाच धोक्यात आली. सामाजिक आर्थिक पुनर्रचनेसाठी मूलभूत हक्कात परिवर्तन करावेच लागेल असं संसदेला वाटू लागलं. ओके, का वाटू लागलं संसदेला? कारण संसदेचा हक्क कमी केले किंवा संसदेचे काही हक्क काढून घेतले की ज्या हक्कामुळे संसद घटनेमध्ये छेडछाड करू शकत होती किंवा मूलभूत हक्कांवरती काही निर्बंध घालू शकत होती. ओके, आणि या गोलकनाथ खटल्यात थोडक्यात जर का सांगायचं झालं तर सर्वोच्च न्यायालयानं मूलभूत हक्क हे अलौकिक आणि अरूपांतरणीय आहेत असा जो निर्णय आहे तर तो दिलेला आहे.
आता या गोलकनाथ खटल्याला काउंटर म्हणून संसदेनं काय केलं हे थोडंसं इंटरेस्टिंग आहे. काय केलं संसदेनं तर बघा, सर्वोच्च न्यायालयाने मार्गदर्शक तत्वांच्या विरोधी निर्णय दिला होता गोलकनाथ खटल्यात आणि मूलभूत हक्कांमध्ये हस्तक्षेप करण्याचा संसदेचा अधिकार जो आहे तर तो काढून घेतला होता. म्हणजे दिसतंयच आपल्याला, बरोबर. आता हा काढून घेतला म्हटल्यानंतर बघा, एखाद्या व्यक्तीची एखादी गोष्ट जर का काढून घेतली तर त्याला रागच येईल ना. ओके, यामुळं संसदेला आपलं श्रेष्ठत्व प्रस्थापित करून मूलभूत हक्कात बदल करण्याचा अधिकार अबाधित ठेवणं अत्यावश्यक वाटू लागलं आणि याच गोष्टीतून त्यांनी 1971मध्ये 24वी घटना दुरुस्ती केली. ओके, आणि त्याच्यामध्ये त्यांनी कलम 13, कलम 368मध्ये बदल केले. संसदेला कायदा करून कोणत्या मूलभूत हक्कात बदल करण्याचा किंवा काढून घेण्याचा अधिकार आहे हे त्यांनी तिथे सांगितलं. आता हा 24वा घटनादुरुस्ती कायदा आहे की जो 1971ला करण्यात आला, त्याच्यामध्ये काय केले आपण पाहूया. कलम 368चे जे मूळ शीर्षक होतं संविधानाच्या सुधारणेची कार्यपद्धती म्हणजे procedure for amendment of constitution बदलून त्याऐवजी संसदेचा संविधानात सुधारणा करण्याचा अधिकार व त्यासंबंधीची कार्यपद्धती म्हणजे power of parliament to amend the constitution and procedure therefore असं करण्यात आलेलं आहे. म्हणजे कलम 368 जे टायटल होतं तेच संसदेनं बदललं <laughs> बघा. आणि पुढं काय केलं त्यांनी, घटनादुरुस्ती अधिनियम लागू करून कोणतेही मूलभूत हक्क काढून घेण्याचे अधिकार संसदेला आहेत असं जाहीर करण्यात आलं 24व्या घटनादुरुस्तीनं. पुन्हा त्यांनी लगेच 25व्या घटनादुरुस्ती केली 1971ला. त्याच्यामध्ये त्यांनी मालमत्तेचा मूलभूत हक्क संकुचित करण्यात आला आणि मालमत्तेच्या हक्कांसंबंधित तरतुदीतील भरपाई किंवा कॉम्पन्सेशन या शब्दाऐवजी रक्कम किंवा अमाऊंट हा शब्द तिथे त्यांनी समाविष्ट केलेला आहे. याशिवाय 25व्याच घटनादुरुस्तीनं कलम 31C समाविष्ट करण्यात आलं आणि त्यात दोन तरतुदी करण्यात आल्या. त्याच्यातली पहिली तरतूद होती 31C मधली कलम 39B आणि कलम 39C यामधील मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करणारा कोणताही कायदा कलम 14 आणि कलम 19 मधील मूलभूत हक्कांचं उल्लंघन करतो या कारणावरून रद्दबातल करता येणार नाही. म्हणजे सरळ सरळ यांनी इथं संसदेनं मूलभूत हक्कांचं खच्चीकरण केल्याचं आपल्याला दिसतंय. आणि 31C मधली दुसरी तरतूद होती असा केलेला कायदा संबंधित मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करीत नाही या कारणावरून कोणत्याही न्यायालयात प्रश्नास्पद करता येणार नाही किंवा केला जाणार नाही. ओके, म्हणजे न्यायालयात जाण्याची जी तरतूद होती 14 आणि 19 उल्लंघन झाल्याबद्दल तर ती तरतूदच रद्द करून टाकली. म्हणजे 25व्या घटनादुरुस्तीने 1971चं. म्हणजे तुम्हाला लक्षात येते का की संसद किती गेम चेंजर ठरू शकते. त्याच्यामुळं भारतात तुम्हाला चेक्स अँड बॅलन्स असल्याचं आपल्याला दिसतंय. आता हे 24 आणि 25वी घटना दुरुस्ती केली, मग पुन्हा एक खटला सर्वोच्च न्यायालयात उभा राहिला की जो अतिशय स्पेशल आहे. याच्यावरती बऱ्याच वेळेला प्रश्नही आलेले आहेत, अगदी राज्यसेवेला आलेले आहेत, कंबाईनला आलेले आहेत आणि आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार तुम्हाला लिहायला सुद्धा याच्यावरती प्रश्न येऊ शकतात. त्या खटल्याचं नाव आहे केशवानंद भारती खटला की जो 1973मध्ये सर्वोच्च न्यायालयात उभा राहिलेला होता. ओके, आता या खटल्यात सर्वोच्च न्यायालयानं काय निर्णय दिला हे आपण सर्वप्रथम पाहूया.
केशवानंद भारती खटल्यात 24, 25 आणि 29 ह्या ज्या तीन घटनादुरुस्त्या होत्या तर या तीन घटनादुरुस्त्यांना आव्हान देण्यात आलं. 25व्या घटनादुरुस्तीनं समाविष्ट कलम 31C मधील पहिली तरतूद वैध ठरवण्यात आली, तर दुसरी तरतूद घटनाबाह्य ठरवण्यात आली. म्हणजे 31C मधल्या मी ज्या आत्ता मगाशी दोन तरतुदी सांगितल्या तर याच्यातली पहिली तरतूद आहे तर चला ठीक आहे म्हणे ती बरोबर आहे, पण दुसरी तरतूद मात्र या त्या कायद्याच्या विरोधात न्यायालयात जाण्याची जी तरतूद होती ती संसदेनं काढून टाकली होती. ते म्हणले ही नाही, हे अवैध आहे आणि दुसरी तरतूद घटनाबाह्य त्यांनी ठरवलेली आहे. याच खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने मूलभूत हक्कांमधील मूलभूत स्वातंत्र्य नित्य व अपरिवर्तनीय आहेत असा दावा करण्यात आला. या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने गोलकनाथ खटल्यातील निर्णय पूर्णपणे बदलला. संसदेचा घटनादुरुस्तीचा म्हणजे मूलभूत हक्कांसह जो मार्ग निर्बंध केला, मात्र घटनेची मूलभूत चौकट बेसिक स्ट्रक्चर बदलता येत नाही असं बंधन जे आहे तर त्या संसदेच्या घटनादुरुस्तीच्या अधिकारावरती सर्वोच्च न्यायालयानं घातलेलं आहे. न्यायमूर्ती सिकरी यांच्यावरती प्रश्न विचारला होता आणि न्यायाधीशांचं नाव विचारलं होतं, तर न्यायमूर्ती सिकरी असं नाव आहे. यांनी निकालपत्रात मूलभूत चौकट स्पष्ट करताना 5 तत्त्व सांगितली. म्हणजे तुम्हाला जर का विचारलं की केशवानंद भारती खटल्यात मूलभूत स्ट्रक्चर ठरवलं, बेसिक स्ट्रक्चर ठरवलं, तर त्या तत्कालीन निर्णयात किती तत्त्व मूलभूत हक्कात समाविष्ट करण्यात आली, तर ती 5 होती. पहिलं आहे घटनेचं श्रेष्ठत्व, दुसरं आहे प्रजासत्ताक व लोकशाही शासन पद्धती, तिसरं आहे घटनेचं धर्मनिरपेक्ष स्वरूप, चौथं आहे विधिमंडळ, न्यायमंडळ व कार्यकारिणी यांचं स्वायत्त अधिकार क्षेत्र आणि पाचवं आहे घटनेचं संघराज्यात्मक स्वरूप. ओके, आणि ही चौकट लक्षात घेता मूलभूत हक्कांच्या विभागात बदल करण्याचा अधिकार संसदेला आहे असं स्पष्ट करण्यात आलं. पण करू शकते संसद मूलभूत हक्कात बदल करू शकते, संसद घटनेच्या कुठल्याही भागात बदल करू शकते, काहीही बदलू शकते, परंतु या घटनादुरुस्तीमुळं घटनेच्या बेसिक स्ट्रक्चरला धक्का लागता कामा नये अशी तरतूद त्यांनी केलेली आहे. आता केशवानंद भारती खटला जो आहे तर याचा निकाल लागल्यानंतर संसदेनं काय केलं ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. ओके, हा सर्वोच्च न्यायालयाने केशवानंद भारती खटल्याचा निकाल जो आहे तर तो 24 एप्रिल 1973ला दिला होता. हे लक्षात ठेवा, ही तारीख पुढं महत्त्वाची ठरणार आहे. आता या खटल्यातील निकालाच्या विरोधात संसदेचा काउंटर काय होता, तर संसदेचा काउंटर होता 42व्या घटना दुरुस्ती. म्हणजे 1976मध्ये प्रसिद्ध अशी 42वी घटना दुरुस्ती करण्यात आली, त्याला आपण मिनी कॉन्स्टिट्यूशन असं म्हणतो. ओके, आणि याच्यात त्यांनी सांगितलं 368(4 हे कलम समाविष्ट करण्यात आलं, ते तुम्हाला मी पुढे सांगेनच. आणि संसदेला घटनादुरुस्तीचा अमर्याद अधिकार जो आहे तर तो आहे असं 42व्या घटनादुरुस्ती नमूद करण्यात आलेलं आहे. बघा आता ह्या केशवानंद भारतीला संसदेचा काउंटर बघा काय होता. ही 42वी घटना दुरुस्ती करण्यात आली, त्यामध्ये त्यांनी सामाजिक आर्थिक क्रांतीचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवण्यात आलेलं होतं.
कलम 31C मध्ये महत्त्वाचा बदल करण्यात आला आणि त्यातील पहिल्या तरतुदीची व्याप्ती वाढवण्यात आली. तसंच 31D हे नवीन कलम राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आलेलं आहे. याशिवाय 42व्या घटनादुरुस्तीनंतर केंद्रस्थानी सत्तांतर होऊन जनता पक्षाच्या हाती सत्ता गेलेली आहे, काँग्रेसचं सरकार गेलं. जनता पक्षाच्या राजवटीत आणखी एक महत्त्वाची घटना दुरुस्ती करण्यात आली आणि त्याच्या माध्यमातून मूलभूत हक्कातून मालमत्ता हक्कांना वगळण्यात आलं आणि आता भाग 22मधील कलम 300A नुसार मालमत्तेचा हक्क कायदेशीर हक्क म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं किंवा तो करण्यात आलेला आपल्याला दिसतो. यानंतर मिनर्वा मिल खटला की जो 1980ला सर्वोच्च न्यायालयात उभा राहिला, त्याच्यामध्ये 42व्या घटना दुरुस्तीतील काही भागाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं आणि हा खटला जो आहे 42व्या घटना दुरुस्तीला काउंटर म्हणून सर्वोच्च न्यायालयात उभा राहिलेला दिसतो 1980 साली. आणि हे 368(4) जे कलम 42व्या घटना दुरुस्तीनं ॲड करण्यात आलेलं होतं तर ते कलम मिनर्वा मिल्स खटल्यात 1980च्या रद्द करण्यात आलेलं आहे. आता ह्या मिनर्वा मिल्स खटल्यात सर्वोच्च न्यायालयानं काय निर्णय दिला ते आपण सर्वप्रथम पाहूया. हा मिनर्वा मिल खटला जो होता तर हा 42व्या घटना दुरुस्तीतील काही भागाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं या खटल्याच्या माध्यमातून आणि त्यामुळं मूलभूत हक्कांच्या चौकटीत राहूनच मार्गदर्शक तत्वांची कार्यवाही झाली पाहिजे असा दंडक जो आहे तर तो सर्वोच्च न्यायालयाने घालून दिला. तसंच कलम 368 नुसार केलेल्या घटना दुरुस्त्यांना न्यायालयात आव्हान देता येईल असाही निर्णय या मिनर्वा मिल्स खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. ओके, समजतंय. याच खटल्यान्वये मूलभूत हक्कांपेक्षा मार्गदर्शक तत्वांना दुय्यम स्थान देण्यात आलं. ओके, म्हणजे मूलभूत हक्क जे आहेत तर या मिनर्वा मिल्स खटल्यात काय केले, प्रथम ठरवले आणि मार्गदर्शक तत्व दुय्यम ठरवले, बरोबर. सर्वोच्च न्यायालयाने असंही प्रतिपादित केलं की भारतीय राज्यघटनेची स्थापना ही मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्व याच्यातील समतोलाच्या आधारावर केलेली आहे. ओके, हे महत्त्वाचं आहे. राज्यघटनेची स्थापना जी आहे किंवा भारताची राज्यघटना जी आहे तर ती राज्यघटना मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्व यांच्या संतुलनावरती आधारलेली आहे असा निर्णय 1980च्या मिनर्वा मिल्स खटल्यात सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयानं जिलूभाई नानभाई खचर विरुद्ध गुजरात राज्य 1994 या खटल्यात असं सांगितलं की मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्व हे सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीला स्वयंसिद्ध करणारी व सुविधा पुरवणाऱ्या एकाच रथाची दोन चाकं आहेत. त्याच्यामुळं तुम्ही मूलभूत हक्क म्हणजे मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करताना मूलभूत हक्कांचं उल्लंघन करू शकत नाही, हे पुन्हा सर्वोच्च न्यायालयाने तिथं घालून दिलेलं आहे. मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्व ही सामाजिक क्रांतीच्या वचनबद्धतेचा गाभा आहेत असंही सर्वोच्च न्यायालय या खटल्यात म्हटलं.
राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व आणि मूलभूत हक्क यांच्यातील समतोल हे संविधानाच्या मूलभूत संरचनेचं एक वैशिष्ट्य आहे, असंही सर्वोच्च न्यायालयाने इथं सांगितलेलं आपल्याला दिसतं. मूलभूत हक्कांनी प्रदान केलेली साधने रद्द न करता मार्गदर्शक तत्वांनी निश्चित केलेले उद्दिष्ट साध्य करावी लागतील, असं सुद्धा याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला सांगितलेलं दिसतं. ओके, त्याच्यानंतर पुन्हा एक खटला जो आहे तर तो सर्वोच्च न्यायालयात उभा राहिला. त्या खटल्याचं नाव आहे IR Coelho खटला 2007. या खटल्यात 24 एप्रिल 1973 नंतर, म्हणजे ही जी तारीख आहे तर ही तारीख केशवानंद भारती खटल्याच्या निकालाची तारीख आहे. तर या तारखेनंतर 9व्या परिशिष्टात समाविष्ट केलेले कायदे न्यायिक पुनर्वलोकनासाठी घेता येऊ शकतात, असं सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे. म्हणजे मी मागं सांगितलं त्याप्रमाणे जर का 9व्या परिशिष्टात, की जे पहिल्या घटना दुरुस्तीने ॲड करण्यात आलं होतं, तर 9व्या परिशिष्टात जर का एखादा कायदा टाकला, एखादी गोष्ट टाकली, तर त्याच्या विरोधात न्यायालयीन पुनरावलोकन लागू नव्हतं. परंतु कोहिलो खटला 2007 या खटल्यात सर्वोच्च न्यायालयानं असा निर्णय दिला की 24 एप्रिल 1973 नंतर, म्हणजे केशवानंद भारती खटल्याचा निर्णय दिल्याच्या तारखेनंतर 9व्या परिशिष्टात जर का एखादी गोष्ट, एखादा कायदा टाकला तर त्याचं मात्र ज्युडिशियल रिव्ह्यू केलं जाऊ शकतं. ओके, आलं लक्षात? आणि पुन्हा मग वामनराव खटला 1981 साली उभा राहिला. आता या खटल्यात काय निर्णय दिला सर्वोच्च न्यायालयाने? 24 एप्रिल 1973 नंतरच्या सर्व खटल्यांना मूलभूत संरचनेचं तत्व लागू होईल. ओके, आलं लक्षात? आणि आत्ता या संघर्षाची सद्य परिस्थिती काय आहे फंडामेंटल राईट्स आणि DPSPमधल्या? तर सद्यस्थितीत मूलभूत हक्कांना मार्गदर्शक तत्वांपेक्षा श्रेष्ठ मानलं जातं आहे, हे लक्षात ठेवा. तरीही मार्गदर्शक तत्व अंमलात आणली जात आहेत. म्हणजे मार्गदर्शक तत्वांचं अंमलबजावणी थांबली आहे का? नाही थांबली. जोपर्यंत घटनादुरुस्तीमुळे संविधानाच्या मूलभूत चौकटीस म्हणजे बेसिक स्ट्रक्चरला धक्का पोचत नाही आहे तोपर्यंत संसद मार्गदर्शक तत्वांच्या अंमलबजावणीसाठी मूलभूत हक्कांमध्ये सुधारणा करू शकते. ही सध्याची भारतातली फंडामेंटल राईट्स आणि DPSP यांच्यातल्या संघर्षाची सद्य परिस्थिती आहे. आलं लक्षात? समजलं? हे 4-5 महत्त्वाचे खटले, 4-5 महत्त्वाच्या घटनादुरुस्त्या, पहिलं इंट्रोडक्शन हे तुम्हाला रिटर्न परीक्षेसाठी कामाला येऊ शकतं. याशिवाय वेगवेगळ्या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्णय हे सुद्धा तुम्हाला पूर्वपरीक्षेला विचारले जाऊ शकतील. जर का इंटरव्ह्यूमध्ये पॅनलिस्ट जर का संविधानाचा अभ्यासक असेल, राज्यशास्त्राचा अभ्यासक असेल तर तुम्हाला तोही याच्याबद्दल प्रश्न विचारू शकतो. ओके, ही संपूर्ण PDF तुम्हाला VJSeStudyच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिली जाईल. आलं लक्षात? याच्याबद्दल तुम्हाला अजूनही काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्याची मोरल रिस्पॉन्सिबिलिटी माझी आहे. आलं लक्षात? तुमच्या कुठल्याही मूलभूत हक्कांचं उल्लंघन होणार नाही. ओके, तुर्तास आता आपण इथं थांबूया. जर का लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.